खारघर पोलीस स्टेशन अंतर्गत मागील काही महिन्यांपासून जे हरवलेले मोबाईल होते तर त्याबाबतची सी आर केंद्र शासनाच्या सी आर पोर्टलमार्फत आपण ट्रेसिंगची मोहीम राबवलेली होती. यामध्ये महाराष्ट्राव्यतिरिक्त आपण उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली अशा विविध राज्यात आपले पथक जाऊन त्या ठिकाणाहून आपण हे मोबाईल हस्तगत केलेले आहेत. यामध्ये जवळपास पंच्याहत्तर मोबाईल आपण हस्तगत केलेले होते. त्यांची किंमत जवळपास अकरा लाख पंचवीस हजार रुपये आहे. आणि आज रोजी आपण हे जे मोबाईल आपण इतर राज्यातून आणलेले होते तर ते आज रोजी आपण नागरिकांना परत केलेले आहेत. आज एक जानेवारीचा हा जो दिवस होता त्या दिवशी आपण लोकांना परत केलेले आहेत. ही सदरची जी कामगिरी आहे तर ती माननीय श्री मिलिंद भारंबे सर, पोलीस आयुक्त नवी मुंबई, संजय येनपुरे सर सह पोलीस आयुक्त व माननीय श्री प्रशांत मोहिते सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे खारघर पोलीस स्टेशनचे सर्व डी बी पथक यांनी ही मोहीम राबवलेली होती.